नमस्कार मित्रांनो, Luster of educate आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मी ज्ञानेश्वरी स्वागत करते. आधी सुप्रीम कोर्टाने टी ई टी बंधनकारक बाबत एक निकाल दिला होता. सर्व शिक्षकांना आपले पद टिकवण्यासाठी टी ई टी बंधनकारक आहे, तसेच पदोन्नती घेण्यासाठी सुद्धा बंधनकारक आहे. या या संदर्भात कोर्टाने एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आपल्याला निकाल दिला होता आणि टी ई टी सर्व शिक्षकांना बंधन बंधनकारक झालेली आहे. त्याचप्रमाणे आर टी दोन हजार नऊ सुद्धा लागू झाला आहे. तर या संदर्भातच एक महत्त्वपूर्ण पत्रक आपण बघणार आहे मित्रांनो. बघा, विषय काय आहे, तर विषय आहे बघा, विषय आहे इयत्ता पहिली ते आठवीच्या आश्रमशाळेतील प्राथमिक शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे बंधनकारक असल्याबाबत. आणि याचा संदर्भ त्यांनी दिलेला आहे संचालक बहुजन कल्याण संचालनालय पुणे यांचं पत्र चार सहा दोन हजार पंचवीसचं. त्याचप्रमाणे संचालक इतर मागास बहुजन कल्याण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांचं चार आठ दोन हजार पंचवीसचं. हे दोन संदर्भ घेऊन संदर्भ घेऊन आपल्याला हे पत्रक दिलेलं आहे. बघा बघा काय आहे, उपरोक्त विषयांच्या अनुषंगाने मान्य सचिव इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांचे अध्यक्षतेखाली गुरुवार दिनांक सोळा दहा दोन हजार पंचवीस रोजी व्ही सीद्वारे आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये झालेल्या चर्चेस अनुसरून आपणास खालील खालीलप्रमाणे कळवण्यात येत आहे. आणि हा सिव्हिल अपील क्रमांक दिलेला आहे मित्रांनो, आणि दिनांक आहे एक नऊ दोन हजार पंचवीस. दिलेल्या निर्णयामध्ये प्रामुख्याने खालील बाबी नमूद आहेत. त्या बाबी कोणत्या, तर बघा, सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आर टी बालकाच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊमधील तरतुदीनुसार सर्व शिक्षकांना शैक्षणिक व व्यावसायिक शैक्षणिक व व्यावसायिक शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्यात आले आहे. म्हणजे मित्रांनो टी ई टी बंधनकारक करण्यात आलेली आहे. दुसरा मुद्दा बघा, जे सेवेत असलेले शिक्षक आर टी कायदा लागू होण्यापूर्वी आर टी कायदा लागू होण्यापूर्वी जेवढे काही शिक्षक आहे, म्हणजे आतापर्यंत जेवढे काही शिक्षक लागलेले आहेत त्यांना निवृत्तीपर्यंत पाच वर्षापेक्षा जास्त सेवा उरलेली आहे, त्यांच्यासाठी दोन वर्षाच्या आत शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी उत्तीर्ण करणे बंधनकारक राहील. विहित मुदतीत शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी उत्तीर्ण न केल्यास त्यांच्या सेवा तात्काळ संपुष्टात येतील संपुष्टात येतील. अशा कर्मचाऱ्यांना सक्तीने निवृत्त केले जाईल आणि जेवढे हक्काचे निवृत्ती पश्चात लाभ आहेत ते दिले जातील. मात्र निवृत्ती लाभ मिळवण्यासाठी शिक्षकांनी नियमानुसार आवश्यक सेवाकाल पूर्ण करणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे तिसरा मुद्दा सुद्धा महत्त्वाचा आहे मित्रांनो. बघा, तिसरा मुद्दाही तितकाच महत्त्वाचा आहे, वाचून घेऊया. ज्या शिक्षकांची सेवा पाच वर्षापेक्षा कमी शिल्लक आहे असे शिक्षक शिक्षक पात्रता परीक्षा परीक्षा उत्तीर्ण करताही उत्तीर्ण न करताही निवृत्ती वयापर्यंत सेवेत राहू शकतील. म्हणजे ज्यांची सेवा पाच वर्ष शिल्लक आहे, पाच वर्षापेक्षा कमी कमी शिल्लक आहे, ते शिक्षक टी ई टी उत्तीर्ण उत्तीर्ण न करताही निवृत्ती वयापर्यंत सेवेत राहू शकतील. मात्र अशा कोणत्याही शिक्षकाने ज्याची सेवा पाच वर्षापेक्षा कमी शिल्लक आहे, पदोन्नतीसाठी प्रयत्न जर करायचा असेल त्या व्यक्तीला, तर त्याला ती टी ई टी बंधनकारक करण्यात आलेली आहे. म्हणजे जे शिक्षकांना पाच वर्ष कमी आहेत म्हणजे काय मित्रांनो, सेवा समाप्तीसाठी पाच वर्ष कमी आहेत, परंतु जर त्यांना पदोन्नती हवी असेल तर त्यासाठी सुद्धा टी ई टी बंधनकारक करण्यात आलेली आहे. अल्पसंख्याक चौथा मुद्दा बघा, अल्पसंख्याक शाळांना आर टी ई कायदा लागू नाही, त्यामुळे अल्पसंख्याक शाळांना शिक्षका अल्पसंख्याक शाळांमधील शिक्षकांना टी ई टी उत्तीर्ण करणे बंधनकारक नाही. आता ही आनंदाची बातमी आहे जे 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 शिक्षक अल्पसंख्याक शाळांमध्ये आहेत त्यांच्यासाठी. परंतु मित्रांनो, याच्यावर सुद्धा एक याचिका पडलेली आहे, त्याचा निर्णय अजून यायचा आहे. आता हा निर्णय अल्पसंख्याक शाळांच्या शिक्षकांबाजूला लागतो का विरोधात लागतो त्यावर हे अवलंबून असेल. तर मित्रांनो बघा, परीक्षेवरून जर शिक्षकाची गुणवत्ता ठरवता येत असेल तर अध्यापन कौशल्याचे काय, हा प्रश्नसुद्धा उरतो. परंतु आता शासनाने निर्णय घेतलाच आहे की टी ई टी बंधनकारकच आहे सर्व शिक्षकांना, त्यामुळे आपण त्याला सामोरे जाणं तेवढंच गरजेचं आहे. तयारी तेवढी आपली सगळ्यांची तयारी असली पाहिजे. कक्ष अधिकाऱ्यांचं हे पत्र आहे बघा मित्रांनो, इथं दिलेलं आहे महाराष्ट्र शासन, इथं दिलेलं आहे महाराष्ट्र शासन श्रीनाथ हेंद्रे कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यांचं हे पत्र आहे. ते पत्र आहे सतरा दहा दोन हजार पंचवीस. हे पत्र खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. यावरून एकच ठर एकच समजते की टी ई टी ही सर्व शिक्षकांना बंधनकारक करण्यात आलेली आहे, त्यामुळे गाफील राहू नका, अभ्यासाला लागा. चला तर मग इथेच थांबते. धन्यवाद.